फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय कर बच्चा, हाय कर, हाय. आणि आपण कुठे चाललो बाळा?
भूत.
भूर. आम्ही चाललेलो आहोत आत्ता नाश्ता करण्यासाठी बाहेर. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला बाय करा, बाय करा, बाय. गुड मॉर्निंग बोल,
बाय मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. तर चला भेटू.
चलो.
No, I don't wanna fall too deep. No, I don't wanna fall too deep. No, I don't wanna fall too
चल चला. ते ते काय आहे बाळा? चल बाबा घेतील, बाबा घेतील तुमच्याकडे. आहे का, आहे का
काय पाहिजे बाळा? काय पाहिजे?
बाळा? नाश्ता केल्यावर, नाश्ता केल्यावर.
फ्लेवर मिल्क आहे का?
हम्म, मिल्क पाहिजे तिला.
आपण घेऊ, चल इकडे.
ते काय आहे सोना?
दादा, हे द्या हो. फ्लेवर मिल्क कोणतं वाला पाहिजे?
मिल्क.
हा कोणता?
हा ते शेक मिल्कच द्या बाबा. ते पिस्ताचं द्या, पिस्ताचं वच बाबा, पिस्ताचं घ्या ना.
तो नाही, तो नाही बाळा, मँगो आहे, मँगो घे ना मग.
नको, पिस्ता घ्या, पिस्ता.
ते नाही, हे वाला घे बाळा. मँगो ते ठेव, हे बघ, हे बघ, ते छान आहे बघ. वा, ते
ते नाही बाळा, ते औषध आहे, औषध.
कडू लागतं ते, गोड गोड. हा, चलो. छान, गुड गर्ल.
कशा आहे?
छान आहे ना? छान आहे ना?
नाही आहे
छान आहे, छान आहे ना? आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम सारखं लागतं.
आईस्क्रीम.
इथे बसते, खुर्चीवर बस मग, बस खुर्चीवर आहे.
ये चल बस, इथे ठेव, बसा. हा मी डोसा घेणार.
मसाला डोसा
हम्म
मिक्स वडा सांबार पण आहे का? असं मिक्स राहतं का ते? आणि दोन मसाला डोसा आणि एक वडा सांबार. मेदू वडा खायचा का इडली?
वेगळं वेगळं घ्या ना, वेगवेगळं घ्या ना. एक मसाला डोसा घ्या, एक इडली घ्या.
एक एकच.
मग नंतर परत ऑर्डर करता येईल ना.
ठीक आहे, एक इडली सांबार द्या एक प्लेट आणि एक मसाला डोसा.
मी ना जेव्हा मागच्या वेळी इथे आलेलो ना त्यावेळेस आमच्यासोबत वीर पण होता, पण आज सकाळीच वीर स्कूलला गेला ना, तर इथे आले आले आता मी वीरला मिस करतोय.
ज्यूस कसलं ज्यूस आहे? असं पिऊन घे. मी पिऊ? हे बघ.
श्रीऊ, ए श्रीऊ, तू बाबूला मिस करते? हो ना, बाबूला मिस करते ग माझी सोना.
बाबू कुठे आहे तुझा? धर धर बाळा.
अच्छा अच्छा अच्छा. कोणी पण नाही. हा, हे बघ सगळं स्ट्रॉ खराब केला, इथे पण भरली तू, गंदू झाली. हे हे मी घेऊ का? ते बघ ते लूज झालं, लूज छी झाला ना तो. असं पी, डायरेक्ट पी. याने
अरे ओरडू नको. मारते ना, ओरडायचं नाही, ओरडायचं नाही आपल्याला. तू शहाणी आहे ना, गुड गर्ल आहे ना तू.
ए बाबांजवळ बसते का श्रेयू? Wow Shreyu good girl, Shreyu good girl.
इकडं नाही, इकडून याच मी घेतो चल.
ये आत्ता कश तू म्याव आहे का ग श्रेयू? ए म्याव श्रेयू, आपल्याला माही आणायची? तुला आवडते?
कशी वाली
टिशू घ्या ना. तुला आवडते माही? वा, आपण बाबांना सांग ना, बाबांना सांग ना, बाबा मला एक माही पाहिजे.
काय आणायचं? माही पाहिजे? कोणती वाली? पिक्चरवाले माही कशाला पाहिजे तुला? दे ना. आहे बघ काय आलं. वा वा वा, तुला खायचे डोसा? डोसा आहे, तुला देऊ? हे बघ असे खायचे बघ. हा हे गाश खाऊन बघ, थोडं छान आहे खूप, गोड आहे,
छान आहे बाळा, खा ना. तू काहीच खात नाही हा छोना.
गोड आहे परी, खाऊन बघ. ठीक आहे, खाऊन बघ.
तर इकडे आलेला आहे आमचा डोसा आणि इडली. आम्ही खातो आणि नंतर तुम्हाला भेटतो. श्री बायकर बायकर बाय, भेटतो म्हणा थोड्या वेळाने. बाबा खाण्यावर पडलेत, बाबांना खूप जास्त भूक लागली होती. सकाळी नाश्ता काही आम्ही घरात केला नाही. त्यांना म्हटलं चला बाहेर जायचं का, तर ते बोलले चल जाऊया म्हणून. मग आलोय आता नाश्ता करायला. नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
आधी ना तिने ते मिल्क घेतलं, मिल्क पिली नाही, पुन्हा चिप्स घेतले, चिप्स खाल्ले नाही. आता पुन्हा इकडे आली आहे आणि इकडे येऊन म्हणते की मला कुरकुरे पाहिजेत आणि चिप्स पाहिजेत. धर आता खुश. आणि चल आता, आता चल बाबांकडे चला. आता काय पाहिजे? अजून बघते ती. चला आता बाबांकडे चला, बाबांकडे, बाबांकडे चला. इकडे हे फोडून ठेवलंय तसंच, इकडे मिल्क पण ठेवलंय तसंच. आणि आता तिकडे गेली. चल.
चाकूची गरज नाहीये, हातानेच खोलेल.
आहे परी.
तू शर्ट वर काढ ना, शर्ट.
परी ये ना.
शर्ट खाली कर बाळा.
तिला आण ग सर.
हा,
तो गावाला आले, तो गावाची फिलिंग घेतोय पूर्ण.
बेस्ट.
पूर्ण गावचा लुक केलेला आहे.
इकडे आमची फिलिंग पा पा आमची फिलिंग इकडे.
वीर ओपन करणार आहे हा?
आम्ही लांब जातो.
हा, वीरचं वेगळं आहे आणि तिचं वेगळं आहे.
इथं बस.
थांब थांब, तिला येऊ दे ना. पण हे दोघांनी पण युज करायचं.
दोघांच्या काम.
ही झोप किती आली.
थांबा.
अरे लय लय नको वाटत मग बाबूला हाताने लावून दिला.
हे बघा, हे बघा. हा, ठेवायच खाली.
बापरे, सापसिडी.
गेम आहे, तीन गेम आहेत.
तीन गेम. थांब, आता सुरी लागणार आहे आपल्याला वीर.
गिफ्ट पाय ना त्यांची
गिफ्ट आणले पोराई.
वीर, आता आपल्याला सुरी लागणार आहे.
वीरला आणि परीला.
हे हे पाय ना काय कवळे मार राहिले.
ते बघा
<laughs>
बघू दे, वीर करते मी. थांब थांब.
वीर डोक्याला लागत.
नाही,
तिला आणलंय.
हे बघा ना, हे बघा ना.
आमच्या खोलून द्या रे, आमच्या खोला ना अजून.
अरे आमच्याकडे लक्ष द्या रे.
आम्ही स्लो मोशन.
थांब थांब, एक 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 परी थांब, पहिले दादाचे होते मग तुझे ओपन करूया.
दादाच होते मग काढू आपण.
ये इकडनं वीर, इकडनं ये. इथे. हा,
धावपळत चालली ना बाय.
हे इकडे असं आहे.
बाबो.
हे काय, हे कसं आहे?
हा गेम माहिती आहे का पण
ते नाही का आपण असं कॅरम सारखंच खेळतोय, असं इकडून ठोकायचं, इकडून ठोकायचं.
कॅरम कॅरम कॅरम.
दोन दोन प्लेअरचा गेम आहे.
दोन प्लेअरचा गेम आहे.
परीचे परीने आणि तू खेळायचं.
हे बघा, हे आहे ना
हा हा,
हा घे.
ह्याच्याने आणि कवडी असते आणि इथे सापशिडी आणि लुडो आहे.
वा.
आवडलं वीर?
आता वीरला आणि बाबांना काही कामच नाही दिवस दिवस.
माझी चॉईस.
हा वा, तुझी जाई.
कसं आहे वीर?
आम्हाला काय
आवडलं वीर?
आता भेट मम्माला,
आम्हाला काय तुम्ही होऊन द्या ना
त्याच आहे.
मम्माला भेट.
इथं. आणि ह्याला ह्याला घेतलं. ते आम्हाला म्हणे आम्हाला काय आणले, त्या ह्यांच्याकडे हात करत होते, आम्हाला काय आणले. मला वाटलं ते आम्हाला म्हटलं तुम्ही होऊन द्या ना.
चल आता परीची टर्न, परीची
त्याला घेतले, त्याला काय छोटे छोटे खेळणी घेतले. आता परीच्या, आता परीच्या.
वीरा, तू भेटला नाही मम्माला. पापड नाही दिली मम्माला.
Thank you बोल मम्माला आता.
Thank you. मी कशाला तुला thank you बोलते, तू मला thank you बोल. आता खेळायचं इथं.
हा, वीर, हा गेम माहिती ना पण तुला बा?
आता श्रीचं काय? त्याला सांगून देऊ ना आपण कसं आहे.
श्रीयूच राहिलो, श्रीयूच.
वा, ए बी सी डी लिहायला श्रीला.
श्रीला तिच्या हाईट एवढा आणलाय.
वीर, आता तू इकडे मागे. हा,
वा,
बापले वा.
तिच्या हाईट एवढा बोर्ड आहे.
कुठून कालू?
इकलून का
हे हे कर.
तिला किती घाई झाली.
हो, तुला पाहिजे.
शारंगला द्या रे काहीतरी.
त्याला त्याचं किती जीवावर खाली होत.
धर बाबू, तू तू हे पेपर घे.
हा.
ते आता हे हे करायला लागेल त्याला जोडायला.
काय आहे ग? आता हे असंच राहू दे, तिकडे गेलो.
घरी गेलो खोळायच्या. हा छान, वा वा
खोलायचंय
भिंती नाही
वा.
का तुला?
रंगवायच्या, बोर्ड रंगवायचा.
खोलायचं का? खोल. नाही, ऐकणार नाही तो.
ऐकणार नाही.
वीर नको, राव राहू दे बाळा वीर,
वीर वीर
वीर, आता ते राहू दे ना पॅकिंग, घरी
राहू दे ना, घरी गेला आता इथं
लावून
गेल्यावर काढ ना.
कसं
द्यायला पाहिजे होत.
नाही नाही, ते काढावं लागणार
आता घरी.
हा का?
खेळायला.
पण न्यायला तुम्हाला.
वाव,
हे तर माहितीच आहे तुम्हाला.
मला झालं, मला हे.
वा.